छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
हरे जगद्गुरु पाणी दे. रे फणींद्र माता मुकुटेंद्रारे नारण्यच्युतो गोलोकहारे तुझवेन शंभो मद्गुणदारे नमः पार्वती पते हर हर सदानंद खंडेराव महाराज की जय. मल्हारे जगदानाथं त्रिपुरारे जगद्गुरो मणिगणं हयसानन्दं वन्दे कुलदैवतं धर्मवते हर्षवते वाग्मिने ज्ञानरूपिणे कलदोष विनाशय्य मार्तंडाय हाताला हातावा हाताला हातावा मल्हार देवा चाललेला देवा म्हणून देवा जरांगे पाटलांच्या देवा तब्येतीसाठी देवा अभिषेक देवा महापूजा देवा पावन करा देवा भक्तांच्या देवा सगळ्या इच्छा पूर्ण करा देवा आनंदाचा आशीर्वाद दे देवा आनंद आनंद करा देवा खंडराय देवा मनोकामना सगळ्या पूर्ण होते देवा खंडराय देवा जय जयकार करा देवा करा करा बारीक वहिनी बारीक करा भक्ताच्या देवा सगळ्या इच्छा आकांक्षा देवा पूर्ण करा देवा मनोकामना पूर्ण करा देवा सांभाळ करा देवा खंडराय देवा अरे गडवेत घे सोळा देवाला देवाला सोळा मल्हार देवा मार्तंडा देवा सगळ्यांची देवा इच्छा पूर्ण करा देवा आनंदाचा आशीर्वाद दे देवा खंडराय देवा म्हणून देवा धनंजय देवा पाटलांची देवा सगळ्या इच्छा पूर्ण होते देवा भक्ताला आरक्षण मिळू दे देवा जय जयकार होते देवा खंडराय देवा करते देवा सेवा देवा आजची देवा जोदारातली देवा पावन करा देवा खंडराय देवा. हातात घ्या. आता इथं गडबड हातावा वहिनी वहिनी वर गडबड हातावा बारीक धामणारा सगळे मल्हारे जगदानाथम देवल हरे जगद्गुरु मनेगणम हरे साकांत पाणी धारधर हरे म्हाळसा सहित मार्तंड भैरवदेवताभ्यो नमः. मनसगंनी माझ्या मागं हे कुलदेवता चाललेला सगळ्या समाजाचा अन्नदानाचा अभिषेक मनोज जरांगे पाटलांच्या नावाने मान्य करून घ्या. सगळ्या इच्छा पूर्ण करा. आरोग्य चांगलं राहू द्या. सुख शांती समाधान द्या. सगळ्या इच्छा पूर्ण करा. भक्तांना आरक्षण मिळू द्या. आनंदाचा आशीर्वाद द्या. जय जयकार करा. जय मल्हार. सगळा आनंदाचा. येळकोट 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 खंडेराव महाराज की. येळकोट येळकोट. देवीला घाला पलीकडे. सगळ्यांना भंडारा द्या हातात. साहेबांना मनिवेदम म्हाळसाकांतम वंदेहं कुलदैवतम धर्मवते हर्षवते मार्तंड मार्तंड तो खडगधारी उभा जेजुरीला असे सौख्यकारी करी शोध शोभे तुझी थोर सत्ता. नमो भैरवाचे वरा देवराया असावी श्रींची कृपा छत्र छाया तुझ्या वीणाता नसे कोण दाता. नमो भैरवा शंकरा विश्वनाथा. मल्हार देवा, म्हाळसाकांत देवा, खंडेराय देवा, मार्तंड देवा, मराठी समाजाला देवा, देवा भक्तांना देवा, आरक्षण मिळते देवा, भक्त देवा म्हणून.
मराठ्यांचे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे चार दिवसापासून मुंबईच्या आझाद मैदानावरती उपोषण करतायत. महाराष्ट्रभरातून लाखो मराठा बांधव मुंबईला दाखल झालेत. ज्यांना जमेल ते मुंबईला जात आहेत, ज्यांना जमत नाही ते तन मन धनाने या लढ्यामध्ये सहभागी होत आहेत. आज जेजुरी शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही भव्य रॅली काढून खंडोबाच्या दर्शनाला आलो. या ठिकाणी महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडोबाच्या चरणी आम्ही अभिषेक केलाय, पूजा केली आहे आणि मराठ्यांना कायमस्वरूपी टिकणारं हक्काचं ओबीसी मधून आरक्षण मिळावं ही मागणी, या मागणीसाठी आणि मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीसाठी आम्ही या ठिकाणी कुलदैवत खंडोबाला साकडं घातलंय आणि त्यासोबतच वीस हजार भड्यांचे पुढे घेऊन आम्ही सुद्धा या ठिकाणाहून मुंबईच्या आझाद मैदानावरती त्या ठिकाणी जातोय. आणि म्हणूनच मनोज जरांगे पाटलांची तब्येत सुधारावी, सरकारला सुदबुद्धी यावी, मराठ्यांना हक्काचं आरक्षण द्यावं यासाठी या ठिकाणी आम्ही आज जेजुरीत अभिषेक केलाय. सरकारनं आमच्या विरोधात बिकट परिस्थिती निर्माण केली, प्यायचं पाणी बंद केलं, आमच्या मराठा आंदोलकांना खायला मिळू नये म्हणून हॉटेल बंद केलं. पण परिस्थिती जेवढी तिखट तेवढाच परिस्थिती जेवढी बिकट तेवढाच मराठा तिखट हे मराठ्यांनी दाखवून दिलं आणि मराठा वेगवेगळ्या मार्गाने या आंदोलनाच्या लढ्यात सहभागी होतोय.